शाहिस्तेखान दख्खनमध्ये दाखल झाला तो दिवस होता पाच जून सोळाशे एकोणसाठ. त्याच्याबरोबर एक लाखाची फौज होती. तसं सुरतवरून महाराज दख्खनकडे निघाले. महाराजांना त्याच्या हे त्यांच्या हेर खात्याकडून समजलं होतं शाहिस्तेखान पुण्यात लाल महालात आपला तळ ठोकून बसला आहे. शाहिस्तेखान हे त्याची पदवी होती. त्याचे खरे नाव होते मिर्झा अबू तालिब. हा तुर्किस्तानचा नवाब होता व औरंगजेबाचा तो मामा देखील होता. स्वराज्यावर अजून एक संकट हे शाहिस्तेखानाचं आलं होतं. तसं स्वराज्याची सगळी फौज गोळा केली तरी चाळीस हजारापेक्षा जास्त नव्हती. तीन वर्ष तो पुण्यात तळ ठोकून बसला होता. त्याने तीन वर्षात फक्त पुण्याजवळील चाकणचा एकच भुईकोट किल्ला घेतला होता. तसं औरंगजेबाने त्याला शिवाजी महाराजांचा बंदोबस्त करायला दख्खनमध्ये पाठवलं होतं. पण तो पुण्यात येऊन फक्त रंगरंगीला व मैफिली सजवायची कामं करत होता. त्याचवेळी शाहिस्तेखानाने त्याच्या एका मुलीचे लग्न पुण्यात लावलं. मुलीचं नाव परी बेगम. शाहिस्तेखानाला फरजाना बेगम नावाची एक बहीण होती, तिच्या मुलाशी त्याने आपल्या मुलीचे लग्न लावले होते. तेव्हा पुण्याला तीन दिवस सुट्टी जाहीर केली होती. तसं तीन वर्ष त्याने लाल महालात घालवली. शेवटी त्याचा भाचा त्याच्याकडे लाल महालात आला व शाहिस्तेखानाला म्हणाला, मामूजान, आपण तीन वर्ष झालं एकच किल्ला काबीज केला, मला तुम्ही शिवाजीकडे जाण्याची परवानगी द्या. शाहिस्तेखान आधीच महाराजांना घाबरत होता. त्याच्या मनात आले, शिवाजींच्या जवळ माणसं गेली की तो माणसांचा कोथळाच बाहेर काढतो, म्हणून तो काहीही हालचाल करत नव्हता. जेव्हा त्याचा भाचा त्याला तसं म्हणाला तेव्हा तो त्याला म्हणाला, तू हे जो जोशात बोलतोय, आपण जर शिवाजीला पकडलं तर औरंगजेबाला दक्षिणेत कुणीही दुसरा शत्रू राहणार नाही आणि एवढी मोठी कामगिरी केली म्हणून तो आपल्याला काबूल किंवा का गंधारला पाठवेल, त्यापेक्षा आपण इथेच थांबू पुण्यात. तसं तीन वर्ष राहून शाहिस्तेखानाला पुण्याविषयी खूपच आपुलकी निर्माण झाली होती. पुणे त्याला आवडू लागले होते. पुणा पुण्यात खूप छान आणि निवांत जागा असल्याने त्याला आराम करायला चांगले वाटत होते. शाहिस्तेखानाची ही वार्ता महाराजांच्या हेर खात्याकडून त्याला समजली की शाहिस्तेखान काही पुण्यातून हलणार नाही. तसं महाराज म्हणाले, आता आपणच पुण्याकडे जाऊ, तसा तो निघणार नाही, नाहीतर इथल्या गायी पळवण्याचं, मुली पळवण्याचं काम तो करतोय, लोक त्याच्या भीतीने डोंगरात येऊन राहिलेत. शाहिस्तेखान लाल महालात राहून सगळीकडे फितुरी वाजवत होता. तेव्हा महाराज रायगडावर होते. या शाहिस्तेखानाला स्वराज्यातून बाहेर कसा काढायचा या चिंतेत त्यावेळी महाराज होते. तसं महाराजांनी नेताजी पालकर यांना स्वराज्यात बोलून घेतले व मोगलांच्या सैन्याचा बंदोबस्त करायला सांगितले. तसं नेताजी पालकरांनी स्वराज्यातील मोगलांनी जिंकलेल्या प्रांतात शिरून लूट केली. पुढे खानदेश वराडपर्यंत मोगलांच्या मुला मुलखात धुमाकूळ घातला. परंतु त्यावेळी मुघलांनी नेताजी पालकर याचा पाठलाग केला. त्यात महाराजांचे तीनशे घोडे घोडे जायबंदी झाले होते.
या बातमीने महाराज चिंताक्रांत झाले. तेव्हा त्यांनी शाहिस्तेखानाचा बंदोबस्त करण्याचा निर्णय घेतला. तेही रात्रीचे. त्याच्या महालात शिरून त्याला उडवायचा बेत आखला. महाराजांनी आपल्या हेरांच्या मदतीने शाहिस्तेखानाच्या बारीक सारीक हालचालींवर लक्ष ठेवून सर्व खबऱ्यांना काम दिलं व त्याच्या हालचालीचा शोध लावला. शेवटी पाच एप्रिल सोळाशे त्रेसष्ट रोजी रमजानचा सहावा चंद्र होता. शाहिस्तेखानाचे कुटुंब दिवसभराचा उपवास सोडून आपापल्या महालात विश्रांती घेत होतं. तसे रात्रीच्या तिसऱ्या प्रहारी महाराजांनी दोनशे मावळे घेतले व महालात पोचले. महाराजांनी खानाच्या जनानखान्याला भोक पाडलं व आपल्यापैकी ती दोघा तिघांना आत पाठवलं. तसं दहा माणसे आत गेली. त्याचबरोबर महाराजही आत गेले. जनानखान्यातून आत आलेल्या माणसांना दासीने बघितलं तसं तिने खबर ही खबर शाहिस्तेखानाला कळवली. तसा तो सावध झाला. त्याने आपलं शय्यागृह उघडलं सोडलं, वया वाड्याच्या ओसरीवर आला. त्यावेळी अंधेरी रात्र होती. कोण माणसे आहेत ते समजलं नव्हतं. दुसरीकडे दिवाणखान्यात खूप दिवे जळत होते. त्यावेळी फस फत्ते खान शाहिस्तेखानाचा मुलगा तेथे झोपला होता. मावळ्यांना वाटले तेथे शाहिस्तेखानच आहे म्हणून त्यांनी सुरुवातीला वार केला. तसं त्याचं शिर कापून हातात घेतलं, आपल्याबरोबर घेऊन गेले. तशी अंधारामुळे अंधारात चालणारी माणसांचे चाहूल शाहिस्तेखानांच्या माणसांना लागली. सगळीकडे गोंधळ उडू लागला, गडबड झाली. तेव्हाही शाहिस्तेखान आपला जीव वाचवण्यासाठी पळू लागला. महाराजांनी तेव्हा त्याला गाठला व त्याच्यावर वार केला. तसा वार त्याच्या हातावर पडला. त्याची तीन बोटे तुटली. तसा तो सैरावैरा पळू लागला. तसं बघता बघता वाडा रिकामा झाला. सगळीकडे फक्त गनीम कुठे गनीम कुठे ही आरोळी येत होती. तसं महाराज अगदी जलद रीतीने सिंहगडावर पोचले. तेव्हा त्यांनी आपल्या फौजेच्या तुकड्या केल्या होत्या. महाराजांच्या सैन्याने खानाच्या सैन्याला चकवा देण्यासाठी बैलांच्या शिंगांना मशाली बांधल्या व ती बैलं कात्रेच्या दिशेने पळवली होती. दुसऱ्या दिवशी खानाचे सैन्य त्या मशाली लावलेल्या बैलाच्या मागे पळाले व ते सिंहगडापर्यंत पोचलं. तसं गडावरून महाराजांच्या सैन्याने तोफांचा मारा केला. तसं सैन्य घाबरून पुन्हा माघारी आलं. आपल्या मामाच्या दुर्दशेचा समाचार औरंगजेबाला कळला. तसा त्याने शाहिस्तेखानाची रवानगी बंगाल प्रांतात केली. तसं महाराजांनी शाहिस्तेखानाची खोड जिरवण्यासाठी नामी युक्ती आखली व ती यशस्वीही जायली झाली. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय हिंद, जय महाराष्ट्र.